नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आमच्या विकास कामांची पोचपावती मतरूपाने द्या. ज्यांच्या विहिरीत पाणी नाही तिकडे न जाता विकासाचा झरा वाहत असणाऱ्या शिवसेना पक्षात सामील व्हा, आमदार भरतशेठ गोगावले यांचे प्रतिपादन. अप्पर तुडील गणातून एक नंबरचे मताधिक्य येणाऱ्या निवडणुकीत देणार माजी उपसभापती सोयबभाई पाचकर. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विकासाच्या प्रवाहात पुढील काळात खाडीपट्ट्यातील हजारोंचा प्रवेश होणार. येणाऱ्या काळात खाडीपट्ट्यात शिल्लक सेना नावाला देखील शिल्लक राहणार नाही. माजी उपजिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत. कार्यकर्ते आणि पदाधिकारी एक दिलाने काम करत आहेत, म्हणून या विभागातील उबाठाचे लोक शिवसेना पक्षात प्रवेश करत आहेत. महाड तालुका संघटक एकनाथ सुकुम.
गेल्या दोन वर्षात विरोधकांनी एका रुपयाचं काम आणलंय हे दाखवून द्यावे असे जाहीर आवाहन देत ज्यांच्या विहिरीत पाणी नाही त्यात पोवरा टाकून काही उपयोग नाही, त्यामुळे वाहता झरा असलेल्या शिवसेनेच्या प्रवाहात सामील व्हा असे आवाहन महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी तेलंगे येथील रस्त्याचे भूमिपूजन व पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी केले. महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभागामधील तेलंगे गावाअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण आणि तेलंगे उत्कर्ष मित्रमंडळ पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन आज रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी करण्यात आले होते. याप्रसंगी खाडीपट्टा मुंबई विभाग संपर्क प्रमुख इक्बाल चांदले, माजी राजीप सदस्य जितेंद्र सावंत, सहसंपर्क प्रमुख एकनाथ सुकुम, तेलंगे सरपंच सायली मनवे, सरपंच अनंत शिंदे, सहसंपर्क एकनाथ सुकुम, संपर्क प्रमुख इक्बाल चांदले, नौशाद पटेल, उपसरपंच जितेंद्र सावंत, विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, शीतल विचारे, दुर्गेश सुतार, शोएब पाचकर, नथुराम चिमण, मुंबई मंडळ अध्यक्ष राकेश मनवे, गाव अध्यक्ष सचिन राणे, रागेश राजेश सुकुम, अनंत गोरे, मंडळाचे सेक्रेटरी लक्ष्मण जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार गोगावले यांनी राज्य शासनामार्फत महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, नवजात बालिका यांना देण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देत पक्ष कार्यकर्त्यांना या शासन योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना केल्या. खाडीपट्ट्यासाठी खैरे धरणातून असलेली सोळा कोटींची नळपाणी पुरवठा योजना अपुरी पडत असल्याने ही योजना बत्तीस कोटीची करत या परिसराच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला. म्हाप्रळ ते राजेवाडीपर्यंतच्या दुपदरीकरणाचे काम पावसाळ्यापूर्वी करून या भागाच्या विकासाला चालना देणार आहे. मुख्यमंत्री आपले असल्याने जनतेकडून जी जी विकास कामे सांगितली जात आहेत ती विकास कामे पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. आम्ही विकास कामे करीत आहोत त्याची पोच पावती आपण मताच्या रूपाने द्यावी असे आवाहन आमदार गोगावले यांनी केले.
महाड पंचायत समितीचे माजी उपसभापती शोएब पाचकर यांनी तेलंगे उत्कर्ष मंडळाच्या प्रवेशाने वेगळं चैतन्य निर्माण झाले आहे. तेलंगे गावच्या अंतर्गत रस्त्याला तीस लाखांचा निधी मंजूर झाला असून नवीन वर्षात या रस्त्याच्या कामाला सुरुवात करून लवकरच पूर्ण करू असे आश्वासन देत शिवसेनेच्या जुन्या गुपला समाजाची भांडी ठेवण्यासाठी व छोट्या मोठ्या कार्यक्रम करण्यासाठी सभागृह हे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करणार असल्याचे सांगितले. अप्पर तुडील जिल्हा परिषद गणात विरोधक नावाला शिल्लक राहिले असून येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकात आमदार गोगावले यांना एक नंबरचे मताधिक्य द्यायचे असल्याचे आवाहन केले. माजी राजीप सदस्य जितू सावंत यांनी या गणातील तीन ग्रामपंचायती या शिवसेनेकडून असून आमदार गोगावले हे त्यांच्या अपरोक्ष पदाधिकाऱ्यांनी दिलेला शब्द पूर्ण करण्याची बांधिलकी ठेवत असतात. खैरे धरणातून राबवली जाणारी सोळा कोटींची हर घर जल योजना कमी पडणार असल्याने आमदार गोगावलेंच्या पाठपुराव्या वाढवून बत्तीस कोटींची केली आहे. आमदार गोगावले यांच्या विकासाच्या प्रवाहात खाडीपट्ट्यातील हजारोंचा प्रवेश होत असून उत्कर्ष मंडळाला जे सहकार्य लागेल ते करू असे आश्वासन दिले. सुरुवातीस आपल्या प्रास्ताविकात यांनी गेल्या दहा दशकात आम्ही स्वर्गीय माणिकराव जगताप यांचे नेतृत्व स्वीकारले होते, मात्र त्यांच्या पश्चात विकासाला गती देणारे खंबीर नेतृत्व, सार्वजनिक व व्यक्तिगत कामात धावून येणारे आमदार भरतशेठ गोगावले यांचे नेतृत्व स्वीकारले असल्याचे सांगत गावचे स्मशान शेड, दिवाबत्ती मंदिरापर्यंतचा रस्ता झाला तर पूर्ण गावाला आमदार गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या एका झेंड्याखाली आणू असे आश्वासन दिले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
विकास कामं करणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्हाला लोकांनी तीन तीन वेळेला निवडून दिलं, त्याची परतफेड आम्ही कुठल्या ना कुठल्या कामाच्या रूपाने आम्ही करत असतो. जितू शेठला दिलं, आमच्या सोहेबला दिलं, या सगळ्या गोष्टी आल्या. तुम्ही काही कारणास्तव नव्हता, पण इतर लोक आमच्याबरोबर होती. त्यांनी जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं आणि आम्हाला निवडून दिलं. ते उपकार असे आमच्यावरती आहेत की ते आम्ही कधी विसरू शकत नाही आहे. ज्या झाडाच्या सावलीखाली आपण बसतो त्या झाडाला कधी विसरायचं नसतं. ज्या माऊलीने ताण लागल्यानंतर पाणी दिलेलं असतं, भूक लागल्यानंतर जेवण दिलेलं असतं, त्या माझ्या माऊलीला कधी विसरायचं नसतं. आणि जो संकटात सापडल्यानंतर जो मदतीला धावून येतो त्या माणसाने त्या माणसाला कधी विसरायचं नाही. आता काही माणसं भांडू योजना घरकुल कनेक्शन तुम्हाला चांगल्या प्रकारची योजना ही सगळ्यांना आपण प्रादेशिक करून देतोय. छोटी मोठी काय अजून कामातील पुढं करूया, पण माझी एक संकल्पना आली मला, पण ते आता नाही, कारण आता आम्ही आमचं काम केलं, तुम्ही किती आमचं काय कर्तव्य तुम्ही सांगितलंय त्याबद्दल दुमत नाही. परंतु पाचकर आणि जितू शेठ आपल्याला येणाऱ्या पहिल्या कदाचित खासदारकी नंतर जिल्हा परिषद पंचायत समिती.